रोलिंग.
महाराष्ट्रात प्रतीक्षित असणारे सर्व पोलीस बांधवांना खुशखबर आहे. जो शब्द दिला तो पाळला आहे. 3400च्या वर लोकांनी जो डिजी लोनसाठी फाईल केली होती, ज्याच्या प्रतीक्षेत आपण होतो, ज्याच्यासाठी लढा देत होतो, त्याला यश आलं आहे. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची विधानभवनात भेट घेतली. साहेबांना ज्यावेळेस डिजी लोनबद्दल सांगितलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपण शासनाकडूनच आता गृह अग्रिम लोन मंजूर करणार आहे. कालच्या अर्थसंकल्पामध्ये गृह विभागाला 100% बजेट देण्यात आलं. ही सगळ्यात खुशीची बाब आहे, कारण 76-10 आपण जे बँकेकडून पैसे घेत होतो आता तो देणार नाही, सरकारच आपल्या अकाउंटवर पैसा देणार आहे. त्यामुळं जो शब्द दिला आहे तो पाळला आहे. महाराष्ट्रात जे पण प्रतीक्षित होते स्वप्नातलं घर होण्यासाठी, आता त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि ज्यावेळेस मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना बोलत होतो, त्यावेळेस त्यांच्याकडं कर्तव्यावर असणारे SPOचे 5-6 कर्मचारी यांचं पण डीजी लोन आहे, ते आपल्या ग्रुपला पण ते पण साक्षीदार आहेत. काळजी करू नका. कोणी कोणी म्हणत होतं ना काही केलं नाही, काही केलं नाही, त्याला शब्द दिला आहे आणि तो पूर्ण केला आहे. आता एप्रिलच्या पहिल्या हप्त्यापर्यंत सर्वांच्या अकाउंटला पैसे पडतील असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. काळजी करू नका. ज्या लढा दिला आहे, जे पण सहन करून लढा दिला आहे, सगळ्यांना माहिती आहे काय काय कोण कोण काय काय बोलत होतं, पण यश आले. आणि हां, आणखीन एक दुसरं सांगायचं आहे, कुणीतरी डिजी लोन मंजूर करण्याचं आंदोलन करायचं म्हणून पैसे मागितले जाते, त्याचे स्क्रीनशॉट माझ्याकडे आले. पैसे देऊ नका कुणाला, असं काही होत नाही, बाहेरच सगळे आहेत, इथं माझा येणं बी होत नाही, पण पोलिसांना फसू नका. डिजी लोन मंजूर झाले. आता उलटं सगळ्यात चांगलं झालं की गव्हर्नमेंट पैसा देतो आहे आपल्याला, त्यामुळे हे सगळ्यात चांगलं आहे. साक्षीदार आहेत सगळे SPOचे कर्मचारी पण. त्यामुळे जो शब्द दिला, मी राहुल दुबाले, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना संस्थापक अध्यक्ष, ज्या प्रतीक्षेत आपण होतो त्याचं स्वप्नाचं चीज झालं आहे. आणि महाराष्ट्रातील सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला पूर्णपणे साथ दिली आहे. येत्या एप्रिलपर्यंत सगळ्याच्या अकाउंटला पैसे पडतील, काळजी करू नका. 76-10 या नंतर, कारण आत्ताच बंडगुरी साहेब पण तिकडे होते, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, ज्यावेळेस मी त्यांना सांगितलं की साहेब म्हणले 100% बजेट हे गृह विभागाला दिलं गेलेलं आहे, त्यामुळं आपल्या सर्वांचं डिजी लोन मंजूर झालं आहे. हा शब्द देतो, जो शब्द दिला तो पूर्ण केला. आता कोण काय म्हणतंय आणि कोण नाही म्हणत आहे त्यांना सगळ्याला चपराक बसली आणि काही जे विरोध करत होते ना त्यांची तोंड शिवलं गेली आज. त्यामुळं सगळ्यांनी आता खुशीमध्ये राहा. एप्रिलच्या पहिल्या हप्त्यापर्यंत सगळ्यांच्या अकाउंटला पैसे पडतील आणि ते गव्हर्नमेंट टाकेल, कारण गव्हर्नमेंट हे DG ऑफिसला टाकेल, DG office direct सगळ्या च्या अकाउंटला काय, हे स्वतः माननीय मुख्यमंत्री म्हणले. त्याच्यामध्ये 100% जेवढ्या फायली तेवढ्या काढणार म्हणजे काढणार असा शब्द दिला आहे. धन्यवाद.